नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे Archana's Teaching Hub या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये आपण बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयाचे 50 प्रश्न पाहणार आहोत, जे तुम्हाला MAHA TET 2025 साठी अत्यंत उपयुक्त ठरतील. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, Development म्हणजे काय? उत्तर, सर्वांगीण व सतत बदलाची प्रक्रिया म्हणजेच Development होय. प्रश्न दुसरा, Growth म्हणजे काय? उत्तर, उंची, वजनातील शारीरिक वाढ म्हणजेच Growth होय. प्रश्न तिसरा, Learning म्हणजे काय? उत्तर, अनुभवातून वर्तनात होणारा कायमस्वरूपी बदल म्हणजेच Learning होय. नंबर 4, मॅच्युरेशन म्हणजे काय? उत्तर, शरीराच्या नैसर्गिक वाढीने मिळणारी क्षमता म्हणजेच मॅच्युरेशन होय. नंबर 5, रेडीनेस म्हणजे काय? उत्तर, शिकण्यासाठी मानसिक व शारीरिक तयारी, त्यालाच रेडीनेस असे म्हणतात. प्रश्न 6, इंटेलिजन्स म्हणजे काय? उत्तर, समस्या सोडवण्याची आणि तर्क करण्याची क्षमता, त्यालाच इंटेलिजन्स असे म्हणतात. प्रश्न 7, मल्टिपल इंटेलिजन्स म्हणजे काय? उत्तर, 8 विविध बुद्धिमत्ता प्रकारचा सिद्धांत, त्यालाच मल्टिपल इंटेलिजन्स असे म्हणतात. प्रश्न 8, Cognitive Development म्हणजे काय? उत्तर, विचार, तर्क, स्मृतीचा विकास, त्यालाच Cognitive Development असे म्हणतात. प्रश्न 9, स्कीमा म्हणजे काय? उत्तर, मेंदूत माहिती साठवण्याचे मेंटल स्ट्रक्चर्स, त्याला स्कीमा असे म्हणतात. प्रश्न 10, असिमिलेशन म्हणजे काय? नवीन माहिती विद्यमान स्कीमामध्ये बसवणे, त्यालाच असिमिलेशन असे म्हणतात. प्रश्न 11, अकोमोडेशन म्हणजे काय? नवीन माहितीमुळे स्कीमामध्ये बदल करणे, त्याला अकोमोडेशन असे म्हणतात. प्रश्न 12, ZPD म्हणजेच झोन ऑफ प्रॉक्सिमल Development म्हणजे काय? उत्तर, मुलाला मदतीने करता येणारी शिकण्याची मर्यादा म्हणजेच ZPD होय. प्रश्न 13, स्केफोल्डिंग म्हणजे काय? उत्तर, शिकण्यासाठी दिलेली तात्पुरती मदत म्हणजे स्केफोल्डिंग होय. प्रश्न 14, कन्स्ट्रक्टिव्हिझम म्हणजे काय? उत्तर, विद्यार्थी स्वतः ज्ञान तयार करतो, त्याला कन्स्ट्रक्टिव्हिझम असे म्हणतात. प्रश्न 15, बिहेवियरिझम म्हणजे काय? उत्तर, उद्दीपन आणि प्रतिक्रियाद्वारे शिकणे, त्यालाच बिहेवियरिझम असे म्हणतात. प्रश्न 16, क्लासिकल कंडिशनिंग म्हणजे काय? उत्तर, जोडीवर आधारित शिकणे, त्यालाच क्लासिकल कंडिशनिंग असे म्हणतात. प्रश्न 17, ऑपरंट कंडिशनिंग म्हणजे काय? उत्तर, बक्षीस दंडाद्वारे वर्तन बदलणे, त्यालाच ऑपरंट कंडिशनिंग असे म्हणतात.
प्रश्न 18, ट्रायल अँड एरर लर्निंग म्हणजे काय? उत्तर, चुका करून शिकणे, त्यालाच ट्रायल अँड एरर लर्निंग असे म्हणतात. प्रश्न 19, रिइन्फोर्समेंट म्हणजे काय? उत्तर, वर्तन पुनरावृत्ती करणारा घटक, त्याला रिइन्फोर्समेंट असे म्हणतात. प्रश्न 20, पनिशमेंट म्हणजे काय? नको असलेले वर्तन थांबवणे, त्यालाच पनिशमेंट असे म्हणतात. प्रश्न 21, मोटिवेशन म्हणजे काय? उत्तर, कार्य करण्याची प्रेरक शक्ती, त्यालाच मोटिवेशन असे म्हणतात. प्रश्न 22, इंट्रिन्सिक मोटिवेशन म्हणजे काय? आतून निर्माण होणारी प्रेरणा म्हणजेच इंट्रिन्सिक मोटिवेशन होय. प्रश्न 23, एक्स्ट्रिन्सिक मोटिवेशन म्हणजे काय? बाह्य किंवा बक्षीस दबावावर आधारित प्रेरणा, त्यालाच बाह्य मोटिवेशन असे म्हणतात. प्रश्न 24, मेमरी म्हणजे काय? उत्तर, माहिती साठवून ठेवण्याची क्षमता म्हणजेच मेमरी होय. प्रश्न 25, फॉरगेटिंग म्हणजे काय? साठवलेली माहिती आठवता न येणे म्हणजेच फॉरगेटिंग होय. प्रश्न 26, अटेन्शन म्हणजे काय? एखाद्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे म्हणजेच अटेन्शन होय. प्रश्न 27, पर्सनॅलिटी म्हणजे काय? विचार, भावना, वर्तन यांचा संपूर्ण समूह, त्यालाच पर्सनॅलिटी असे म्हणतात. प्रश्न 28, Socialization म्हणजे काय? समाजातील मूल्य व नियम शिकण्याची प्रक्रिया, त्यालाच सोशलिझम असे म्हणतात. प्रश्न 29, मॉरल Development म्हणजे काय? योग्य अयोग्य याचे भान विकसित होणे, त्यालाच मॉरल Development असे म्हणतात. प्रश्न 30, इमोशनल Development म्हणजे काय? भावना व्यक्त करण्याची व नियंत्रित करण्याची क्षमता, त्यालाच इमोशनल Development म्हणतात. प्रश्न 31, Learning Disability म्हणजे काय? वाचन, लेखन, गणितातील विशिष्ट अडचण म्हणजेच Learning Disability होय. प्रश्न 32, ADHD म्हणजे काय? लक्ष विचलित होणे आणि अधिक चंचलता, त्यालाच ADHD असे म्हणतात. प्रश्न 23, डायलेक्सिया म्हणजे काय? वाचनात अडचण, त्यालाच डायलेक्सिया असे म्हणतात. प्रश्न 24, डायग्राफिया म्हणजे काय? लिहिण्यात अडचण, त्याला डायग्राफिया असे म्हणतात. आणि प्रश्न 25, डायकॅल्क्युलिया म्हणजे काय? गणितातील अडचण, त्याला डायकॅल्क्युलिया असे म्हणतात. प्रश्न 36, Inclusive Education म्हणजे काय? सर्व मुलांना एकत्र शिकण्याची प्रणाली म्हणजेच Inclusive Education होय. प्रश्न 37, Curriculum म्हणजे काय? शाळेत शिकण्याचे संपूर्ण नियोजन, त्यालाच Curriculum असे म्हणतात. प्रश्न 38, Pedagogy म्हणजे काय? शिकवण्याची कला आणि तंत्र, त्यालाच Pedagogy असे म्हणतात.
प्रश्न 39, क्लासरूम मॅनेजमेंट म्हणजे काय? वर्गातील शिस्त आणि व्यवस्थापन, त्यालाच क्लासरूम मॅनेजमेंट असे म्हणतात. प्रश्न 40, इव्हॅल्युएशन म्हणजे काय? शिकण्याची प्रगती मोजणे म्हणजेच इव्हॅल्युएशन होय. प्रश्न 41, फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजे काय? शिकताना झालेली सतत तपासणी म्हणजेच फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन होय. प्रश्न 42, समेटिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजे काय? अंतिम निकाल मोजण्याची परीक्षा म्हणजे समेटिव्ह इव्हॅल्युएशन होय. प्रश्न 43, डायग्नॉस्टिक टेस्ट म्हणजे काय? विद्यार्थ्याची अडचण ओळखणारी चाचणी म्हणजेच डायग्नॉस्टिक टेस्ट होय. प्रश्न 44, रेमिडियल टीचिंग म्हणजे काय? शिकण्यात मागे पडलेल्या मुलांना पूरक शिकवणी देणे म्हणजेच रेमिडियल टीचिंग होय. प्रश्न 45, ॲप्टिट्यूड म्हणजे काय? व्यक्तीचे विशिष्ट कार्यात यशस्वी होण्याची क्षमता म्हणजेच ॲप्टिट्यूड होय. प्रश्न 46, ॲटिट्यूड म्हणजे काय? एखाद्या गोष्टीवर सकारात्मक किंवा नकारात्मक दृष्टिकोन देणे म्हणजेच ॲटिट्यूड होय. प्रश्न 47, इंटरेस्ट म्हणजे काय? एखाद्या क्रियेत आनंदाने सहभागी घेणे म्हणजेच इंटरेस्ट होय. प्रश्न 48, हॅबिट म्हणजे काय? उत्तर, वारंवार केल्याने तयार झालेली सवय म्हणजेच हॅबिट होय. प्रश्न 49, Creativity म्हणजे काय? नवीन व मौलिक कल्पना निर्माण करणे म्हणजेच Creativity होय. प्रश्न 50, हॅबिच्युएशन म्हणजे काय? उत्तर, पुनरावृत्ती झालेल्या उद्दीपनावर प्रतिसाद कमी होणे म्हणजेच हॅबिच्युएशन होय. अशा प्रकारे आपण CDP या विषयाचे पेपर 1 आणि पेपर 2 या दोन्हीसाठी 50 प्रश्न बघितले. हे तुम्हाला परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.